नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, होय मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की फक्त दोनच मिनिटात आता आपण शंभर टक्के ओळखू शकतात गावरान कोंबडीवरील प्रत्येक आजार. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की फक्त दोनच मिनिटात आता आपण शंभर टक्के ओळखू शकतात गावरान कोंबडीवरील प्रत्येक आजार. मग दोन मिनिटात गावरान कोंबडीवरील आजार ओळखण्याची ही पद्धत कोणती आणि अशी कोणती पद्धत आहे की ज्यामुळे आता आपण फक्त दोनच मिनिटात ओळखू शकतो गावरान कोंबडीवरील आजार? याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत राहा. जर पाहत असताना आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर नक्की या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या ठिकाणी लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलं आहे. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपलंच मानत राहणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनाचा हा व्यवसाय आता घराघरात पोहोचला आहे.
या व्यवसायाने लाखोंचा निव्वळ नफा कमावून देण्याचा मार्ग खुला केला आहे आणि यामुळे कित्येक बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती आणि वयस्कर मंडळीचे सदस्य आज करिअरचं ऑप्शन म्हणून या व्यवसायाकडे पाहत आहे. आपल्याला सुद्धा या व्यवसायामध्ये करिअर करायचं आहे, आपल्याला सुद्धा या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे. पण गावरान कुक्कुटपालनात उतरण्यापूर्वी एकाच गोष्टीची भीती वाटते, ती म्हणजे गावरान कोंबडीवरील आजार. जर तुम्हाला कुणी सांगितलं की गावरान कोंबडीवर येणारा आजार आम्ही रोखण्यात यशस्वी होऊ शकतो, अहो तुम्ही हसी खुशीनं, तुम्ही राजी खुशीनं या व्यवसायाला निवडणार आणि यातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करणार. मग अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो, मी एक अशी पद्धत तुम्हाला सांगणार आहे ज्या पद्धतीचा वापर केल्यानंतर तुम्ही दोनच मिनिटात गावरान कोंबडीवर आजार आला आहे का ओळखू शकता. आणि एकदा आजार ओळखू आला मित्रांनो तर जगातील कोणती शक्ती नाही की जी या आजाराला रोखू शकणार नाही. शंभर टक्के तुम्ही रोखू शकणार. आणि तुम्ही जर या आजाराला रोखण्यात यशस्वी झाले तर मला सांगा, आपली कोंबडी आजारी पडलीच नाही तर या व्यवसायामध्ये मग लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून तुम्हाला कोणी वंचित करू शकतंय? अजिबात नाही. मग अशा पद्धतीनं मित्रांनो, ही पद्धत कोणती आहे की ज्या पद्धतीचा वापर केल्यानं आपण दोनच मिनिटात गावरान कोंबडीवरील आजार ओळखू शकतो आणि आजार ओळखल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे हेही तुम्हाला समजावून सांगतो. तर बघा मित्रांनो, गावरान कोंबडीवरील आजार दोनच मिनिटात ओळखण्याची पद्धत आता तुमच्या समोर सादर करतो. लक्षात घ्या, आयुर्वेदाचा नियम आहे, कोणताही सजीव पक्षी असो, कोणताही सजीव प्राणी असो, तो आजारी आहे, तो अस्वस्थ आहे, ओळखण्याची सोपी पद्धत म्हणजे मित्रांनो टॉयलेट म्हणजे विष्ठा. होय मित्रांनो, आपल्याला फक्त एकच काम करायचं आहे प्रति दिवस की सकाळी सकाळी आपल्या फार्ममध्ये गेल्यानंतर कोंबडीची विष्ठा तपासायची आणि कोंबडीची विष्ठा आपण तपासली आणि रोजच्या सारखी विष्ठा दिसत नसेल तर लक्षात घ्या, आपली कोंबडी या ठिकाणी आजारी आहे. म्हणजे नॉर्मल विष्ठा कशी असते तपासून घ्यायची, आपल्या कोंबडीची विष्ठा पातळ झाली आहे का बघायची, आपल्या कोंबडीच्या विष्ठेचा कलर बदलला तर नाही ना, म्हणजे हिरवा तर नाही झाला ना, पांढरा तर नाही झाला ना, जांभळा तर नाही झाला ना, पिवळा तर नाही झाला ना, चॉकलेटी तर नाही झाला ना, रक्तासारखी तर त्या ठिकाणी टॉयलेट नाही ना.
हे तपासून बघा. एक टक्का जरी विष्ठेमध्ये बदल असेल किंवा विष्ठा जर पातळ असेल तर समजून घ्या आपल्या कोंबडीला अस्वस्थ वाटत आहे. हे रोग येण्याचं प्राथमिक लक्षण आहे. जर रोग येण्या अगोदरच रोखायचा असेल तर या लक्षणाचा विचार करणं गरजेचं आहे आणि याच्या सोबत आपल्याला तात्काळ या ठिकाणी उपाययोजना करायची आहे. दुसरीकडे मित्रांनो दुसरे एक लक्षण लक्षात ठेवा, हे थोडं अवघड आहे पण याच्याहून पण कळून जाते. आता आपल्याकडे शंभर कोंबड्या आहेत, मी उदाहरण देत आहे बरं काय. आपल्याकडे समजा शंभर कोंबड्या आहेत, ते शंभर ग्रॅम खाद्य खात असतील. आता याचं कॅल्क्युलेशन किती होते की शंभर कोंबड्या रोजचं शंभर ग्रॅम खाद्य खात असतील तर याचं कॅल्क्युलेशन व्हाले दहा हजार ग्रॅम म्हणजे दहा किलो. जर रोज आपल्या कोंबड्या दहा किलो खाद्य खात असतील आणि गेली एक दोन दिवस झालं कोंबड्यांचं खाद्य खाण्याचं प्रमाण कधी नऊ किलो साडेनऊ किलो असेल, म्हणजे रोजच्यापेक्षा जर खाद्य कमी खात असतील तर लक्षात घ्या आपल्या कोंबडीवर रोग येण्याची शक्यता आहे किंवा काही प्रमाणात आपल्या फार्मवर रोग आला आहे असं यावरून आढळून येते. ज्यावेळेस विष्ठेत बदल झालाय, ज्यावेळेस कोंबडीच्या खाद्यामध्ये कमतरता झाली त्यावेळेस तात्काळ समजून घ्यायचं की आपली कोंबडी आजारी आहे. आता आजार कोणता हे एक दोन दिवसात कळणं कधी कधी कठीण जाते. मग त्या परिस्थितीमध्ये एक उपाय करायचा की आपण काय करायचं, आपल्यापाशी असणारं लेक्झिन पावडर घ्यायचं, एका लिटर पाण्यामध्ये एक ग्राम. आता हे मी प्रमाण सांगितले. आता आपल्याला दिवसभरात पाणी किती लागते बघा, जर पाच लिटर लागत असेल तर पाच ग्राम टाका, दहा लिटर लागत असेल तर दहा ग्राम टाका. मग या पद्धतीनं आपण दोन तीन दिवस लेक्झिन पावडर जर दिलं तर हा रोग आपण प्राथमिक स्टेजवर रोखू शकतो, ज्यामुळे तुम्हाला सांगतो ऐंशी टक्के रोगराई इथंच रोखता येते. आणि यातूनही काही रोग पुढे आले समजा तर मग तो सी आर डी आहे का, मानमोडी आहे का, त्यानंतर देवी रोग आहे का, का दुसरा कोणता रोग आहे हे तपासून मग आपण औषधोपचार करू शकतो. पण लक्षात घ्या मित्रांनो, रोगाचं निदान होण्यासाठी थांबलात तर तोपर्यंत आपलं खूप मोठं नुकसान होऊ शकते. मग हे नुकसान टाळायचं असेल तर एकच काम करायचं मित्रांनो की विष्ठा रोज बघायची आणि खाद्य किती खायला ते लिहून ठेवायचं. लिहिणं आपल्यासाठी नाही तर कोंबडीच्या त्या ठिकाणी आरोग्यदायी आयुष्यासाठी. आणि या माध्यमातून तुम्हाला काय अबनॉर्मॅलिटी बाबा काहीतरी विचित्र जाणवलं की रोजच्यापेक्षा वेगळं, तर मग तिथं लेक्झिन पावडरचा तीन दिवसाचा कोर्स आपल्याला करून घ्यायचा आहे. लेक्झिन पावडरचं प्रमाण परत एकदा सांगतो, एका लिटरला एक ग्राम. दिवसभरात आपल्या कोंबड्या किती पाणी पितात बघा, दहा लिटर पित असतील तर दहा ग्राम तुम्हाला लेक्झिन पावडर या ठिकाणी टाकायचं आहे. आणि दुसरं नॉर्मल पाणी या ठिकाणी अजिबात देऊ नका. हे झालं मित्रांनो कोंबडीवरील आजार ओळखण्याची एक दोन मिनिटाची पद्धत. या पद्धतीनं जर आपण कुक्कुटपालनासमोर गेलो तर मला वाटतंय या ठिकाणी कुक्कुटपालनात कोणत्याही प्रकारचा आजार येणार नाही. आणि मला सांगा, आजारच नाही आला तर आपलं कधी नुकसान होईल का? कधीही नुकसान होऊ शकत नाही. शिवाय मित्रांनो, आपल्याला वेळोवेळी त्या ठिकाणी जे आहे ते समजावून सांगण्यासाठी मी ऑनलाईन ट्रेनिंग सेशन घेऊन आलोय, ज्यामुळे विहीर आपण जी खोदतो ती तहान लागल्यावर खोदायची नाही. तर आता आपल्याला काय करायचं इथून पुढे की सगळ्यांना सोबत काम करायचे. मी स्वतः तुम्हाला मार्गदर्शन करणार, ते देखील अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती. जर तुम्हाला माझं मार्गदर्शन पाहिजे उत्पादनापासून विक्रीपर्यंत कोणतीही गोष्ट असू द्या, खाद्य खर्च कमी करणे, कोंबडीवर येणारा आजार रोखणे, येण्या अगोदर रोखायचा कसा, आल्यानंतर कसा त्याच्यावर उपचार करायचा, त्यानंतर आधुनिक तंत्र असणाऱ्या इन्क्युबेटरचा वापर कसा करायचा, मार्केटिंगमध्ये कशा पद्धतीनं उतरायचं, ह्या सगळ्या गोष्टी मी या ठिकाणी तुम्हाला समजावून सांगणार आहे. आणि त्यामुळं मित्रांनो खूप जण माझ्यासोबत जोडले जाऊन आज लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करत आहेत. तुम्ही देखील अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करू शकता. तर आपल्या या ट्रेनिंग प्रोग्रामला किंवा मिशन मेगा फाईव्ह हंड्रेड या प्रोजेक्टमध्ये जर तुम्हाला सामील व्हायचं असेल तर तुम्ही आता या क्षणी संपर्क साधू शकता चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. इथं संपर्क केल्यानंतर लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला सरांच्या ट्रेनिंग सेशनला जॉईन व्हायचे, कशा पद्धतीनं प्रोसेस आहे. मग ते व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता आणि पिनकोड मागून घेतील. त्यानंतर माझा फोनपे गुगल पे नंबर तुम्हाला दिला जाईल, जो असेल ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ. या क्रमांकावरती तुम्हाला काय करायचे मित्रांनो, त्या ठिकाणी पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला या असणाऱ्या मेगा प्रोजेक्टच्या ग्रुपमध्ये सामील करून घेण्यात येईल. तर ही आहे मित्रांनो माझ्यासोबत काम करण्याची सोपी पद्धत, ज्यामुळं दर रविवारी सात ते नऊ माझं मार्गदर्शन, इतर दिवशी दुपारी तीन ते आठच्या दरम्यान तुमच्या प्रश्नांची उत्तरं देतील लखन सर. त्यासोबत तुमची जी मार्केटिंगची चिंता होती ती दूर करण्यासाठी मित्रांनो मी छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होऊ शकता. सामील होण्यासाठी तुम्हाला कसल्याही प्रकारची फीस देण्याची आवश्यकता नाही. सामील होण्यासाठी फक्त एवढंच करायचं आहे की व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुम्हाला तुमचा पूर्ण नाव आणि पूर्ण पत्ता टाईप करून या ठिकाणी पाठवायचा आहे. दुसऱ्या क्षणी लखन सर तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या असणाऱ्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत त्या ठिकाणी ॲड करून घेतील. तर मित्रांनो हा होता संपूर्ण व्हिडिओ की आपण जे घाबरलेलं होतात की बाबा कोंबड्यावरती आजार ओळखायचा कसा, तर मित्रांनो ही दोन मिनिटाची पद्धत मी तुम्हाला सांगितली की ज्याद्वारे आता आपण गावरान कोंबडीवर किंवा कोणत्याही कोंबडीवर येणारा आजार सहजरित्या ओळखू शकतात. आजार समजला नाही समजला दूरची गोष्ट आहे, पण लेक्झिन पावडरचा वापर तात्काळ करून आपल्या कोंबडीला तंदुरुस्त ठेवावं एवढीच आपणास कळकळीची विनंती.
आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपल्या सर्वांना आपलंच मानत राहणार आहे. जर आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.